रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव लासूर स्टेशन व इंदोर मंडी अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सातशे त्र्याऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे साठ रुपये क्विंटल पर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी गोल्टीचे भाव एक हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल पर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. लासलगाव येथे नऊशे सोळा नगांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल पर्यंत विकला. विंचूर येथे एक हजार दोनशे तेहतीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. चांदवड येथे आज सरासरी कांदे दोन हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल पर्यंत विकले, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल पर्यंत विकले. नांदगाव नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल पर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल पर्यंत विकला. बोलठाणे येथे सरासरी कांदे दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी गोल्डा एक हजार दोनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत विकला. खात चोपडा आठशे रुपयापासून एक हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल पर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे ब्याण्णव रुपये क्विंटल पर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. गुलटी सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकले, जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे वीस रुपये क्विंटल पर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल पर्यंत विकला. नगर येथे चौऱ्याहत्तर हजार आठशे दोन कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे चारशे ते नऊशे रुपये क्विंटल पर्यंत नगर येथे आज कांदा विकला आहे. तर इंदोर मंडी येथे आज पन्नास हजार पेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकले. गोल्डा एक हजार पाचशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी आठशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकली. एक दोन लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत इंदोर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.